Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अजिंठा पर्वतरांगेत वसलेल्या जोगेश्वरी मातेच्या दर्शनाला भाविकांची खूप गर्दी होते. सविस्तर वृत्त असे, जळगाव जिल्हा आणि संभाजीनगरच्या सीमेवर अजिंठा पर्वतरांगेत निसर्गरम्य अशा ठिकाणी असलेल्या नवसाला पावणाऱ्या जोगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून भाविक दर्शनासाठी येत असतात. नवरात्र आणि कार्तिक पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. तसेच ज्या दाम्पत्याला मूलबाळ होत नाही त्यांनी देवीचे दर्शन घेऊन आराधना केल्यास त्यांची मनोकामना पूर्ण होते असे इथे सांगितले जाते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी चंदू खरे, अजिंठा, छत्रपती संभाजीनगर.
आणि ही देवी अ, किती किती वर्षापूर्वीचं मंदिर आहे?
माझं नाव शंकर बावस्कर आहे.
हां.
ही देवी इसवी सन पूर्वीचं मंदिर आहे वाजव ना. आणि पूर्ण मंदिर पाण्यावरती आहे. खाली मंदिराला खांब नाही, वरती खांब आहे.
हां.
आणि देवी स्वयंभू देवी आहे, नवसाला पावणारी जोगेश्वरी देवी म्हणून आहे.
मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात का इथं?
इथं लांबून लांबून लोक येतात. नागपूर, गुजरात, अं, जळगाव जिल्हा पूर्ण, औरंग आपलं संभाजीनगर जिल्हा पूर्ण,
म्हणजे जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातून भक्त इथे येतात.
पूर्ण हां, सर्व महाराष्ट्रातून लोक येतात.
आणि नवसाला पावणारी आख्यायिका या देवीची आहे.
नव न नवसाला पावणारी देवी असून त्याला मूलबाळ होत नाही, त्याला लवकर मूलबाळ होते. देवीला साकडं घातले तर लवकर मूलबाळ होतं. आणि लोक मोठे मोठे उत्सव असतात इथं. नवरात्र, चैत्र पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमेला मोठे मोठे उत्सव असतात. नवरात्रीला दहा दिवस मोठी यात्रा असते. कार्तिक पौर्णिमेला त्याच्याहून जास्त मो मोठी यात्रा असते. आणि इथं यायला मार्ग इकडून जळगाव, पाचोरा, घाटनांद्रा आणि तिथून मग तुम्हाला बैल आपले रिक्षा किंवा गाडी करून इथं यावं लागतं. इकडनं आले.
हे कोणत्या डोंगरात आहे देवीचं मंदिर?
हे सह्याद्री पर्वत आहे, अजिंठा रांगामध्ये. आणि.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.